श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने तीस जून ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम नेम असावा शाश्वताचा जेणे राम कृपा करिल साचा नेम असावा वाचा मन जेणे संतुष्ट होईल रघुनंदन कर्तव्यात गुंतवावे शरीर जेणे संतोषे रघुवीर सतीला नसे दुजे दैवत जाण तिला पती एकच प्रमाण न पहावे त्याचे दोष गुण आपले कर्तव्य करावे जतन पतिव्रता श्रेष्ठ भारी वंदिताती संत महामुनी पतिज्ञाप्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जाणं न बोलावे उणे पुरे जे परमात्म्यास न आवडेल खरे संतती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती त्याचे करावे रक्षण पण न गुंतू द्यावे मन जे आवडेल पतीला पाहे तो तो आपला धर्मच राही मनाने करावे भगवंताचे स्मरण जेणे चुकेल जन्म मरण अखंड राहावे समाधान चुको न द्यावे अनुसंधान काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात प्रपंचात राखावी खबरदारी मन लावावे रामावरी त्याचा राम होईल दाता न करावे कशाची चिंता मुखी असावे नाम सुवर्ण हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव शुद्ध राखावे आचरण पवित्रतम अंतकरण मुखाने भगवंताचे स्मरण त्यावर कृपा करील रघुनंदन हा ठेवावा विश्वास अनुभवन येईल नक्की खास पतीस करावे एकदा तरी नमन रूप जाणून त्याचे जाणावे मनोगत। तैसे वर्तणे हे आपले हित ऐसा नेम जाचे घरी राम उभा त्याचे दारी आल्या अतिथ अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे रामकर्ता हा ठेवा भाव कमीपणाला नाही ठाव सर्वांचे उगम स्थान एक हे धरावे चित्ते त्याला नाही कशाची भीती रामाविण न पाहावे जग समाधानाची खूण हीच सत्य जे जे काही यावे ते ते रामापासून आले हा ठेवावा भाव साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पावा, अंतरी रघुनाथ भजावा देहाची गती प्रारब्धाने हाती ऐशी शास्त्री सांगते परी येई हे चित्ती एकच जगती माझा रघुपती मुखाने घ्यावे राम नाम हृदयी परमात्म्याचे प्रेम याहून दुजा न करावा विचार हा ठेवावा निर्धार चातुर्मासात करावी सुरुवात अखंड चालवावा हा हेत थोडा नेम सांगतो काही तो करून या पाही घ्यावे भगवंताचे नाम खात पीत करीत असता काम होईल तेवढे करावे जतन परमात्मा पुरे करील हे जाण सर्वास सांगावे आशीर्वाद सर्वांनी जोडावा भगवंत जय जय श्री राम। महाराजांचा आजचा विचार मागणे तुम्हा एकच नामा वाचून दूर कधी न राही मागणी तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही जय जय श्री राम